चला या सगळ्यांनी पटापट लाईव्हमध्ये. काय म्हटलं? हा? ST का ST? बरोबर लवकर हे झालं. बोला, झालं जेवण? सांगा लवकर. बाकी आहे, बाकी आहे. तुम्ही सांगा, तुमचं झालं की नाही जेवण? बाकी है हमारा खाना पीना अभी. आत्ताच? ओ my, झालंय का लगेच? इथल्या लवकर लवकर? आमचं लय उशिरा होते बा जेवण. लवकर जेवलं पाहिजे. हो का? लवकर जेवलं पाहिजे का? लवकर व्हायला पाहिजे स्वयंपाक. कामं राहतात ना मागं, एक झालं की एक काही ना काही राहते ना, मग उशीर होते. आत्ताच मी बाहेरून आली, मार्केटमधून आत्ताच आली. दाजी जायला होती मुलांना घेऊन, आत्ताच आली बाहेरून. मग म्हटलं, बाहेरचं खाल्ल्यानं पोट नाही भरत, भूकच नाही जात आणि पैशाचा नाश होते. त्याच्यातलं आपली भाजी पोळी बरी राहते, पोटही भरते सटासट आणि पैशाची बचत होते काही ना काही. काय भाजी बनवली? डाळ पालक.
डाळ पालकचा कुकर लावून दिला का? तुम्ही सांगा, कायची भाजी खाल्ली? हो शिवम दादा, काय भाजी बनवली? भाजी बनवली डाळ पालक. बनवली नाही, शिजूनच राहिली. कुकर चालू आहे. किती किती गरमीत मी स्वयंपाक करून राहिली. जर मदत करा, लाईक करा फटाफट, धडधड पटापट लाईक करा आणि फटाफट माझ्या काय चॅनलवर जा आणि चॅनलवर जाऊन व्हिडिओ वगैरे पहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हां, आणि रोज डेली व्हिडिओ पाहायचा. हां.
लय ताकद नाही ते.
तुम्ही त्याला भारी गावात लावून.
हो, आ?
तुम्ही त्याला भारी गावात लावून दे.
तुम्हीच लावून द्या, मला लावता नाही येत.
हे करीत आहे ना मग मी.
हो. थांब, थोडा वेळ खेळला मग चाल तिकडे आपण खेळू.
त्याला म्हटलं ना, थोडा वेळ खेळ म्हटलं, लेकरं सगळे ग्राउंडमध्ये खेळू राहिले.
काय करता?
माय प्रायचे पप्पा, पाण्याची कॅन आणा असती हो. मी काय केलं हो बुवा? अहो, मी ना केलं काय? मला माहित पडलं पाहिजे बापा, मी काय केलं तर. काही काम आहे बापा. आम्ही तर सकाळीच खाल्ली वा बा भाजी. हो का? तुम्ही सकाळी खाल्ली का? आम्ही आता करून राहिलो बुवा. मग मला हात लय दुखून राहिला, भयंकर हात दुखून राहिला. दुःख दूर कराया. सकाळी कायची भाजी खाल्ली सांगा. आम्ही तर सकाळीच खाल्ली म्हणता बुवा. टाकली ना, मला आठवणच नव्हती. मला वाटलं टाकलं की नाही, टाकलं की नाही म्हणून. चला चला, पुढं पुढं कमेंटा करा सगळ्यांनी. लवकर लवकर कमेंट करत राहा आणि कमेंट करून बोला. बाकीचे कमेंटा काही दिसून नाही राहिले बरं मला. पट्ट पट्ट कमेंटा करा. कमेंटा करायची इतकी बचत करू नका बरं. हां, शब्दाची एवढी बचत करू नका. माणसानं बोलून चालून मोकळं राहायला पाहिजे. लाईक पण करा, हातपाय पण मोकळे ठेवा जरा लाईक करायला धडाधड.
हॅलो हो, हॅलो हॅलो भाभी. असं होय का? बरं बरं. साहिल यादव, बोलिए, आप कहाँ से हो? आप कहाँ से बोल रहे हैं साहिल भैया? सांगो सांगो, हमको भी सांगो, कहाँ से बोल रहे हैं आप? रुपान देखणी हा गुलाबी चिकनी, असं काय ते? रुपान देखणी गुलाबी चिकनी, कोकिळेचा लळा न बाई माझ्या बकरीचा, माझ्या बकरीचा संदेशी लागला लळा, बाई माझ्या बकरीचा संदेशी लागला लळा. चला, पटापटा लाईव्ह वर या लवकर लवकर. नवीन नवीन जुळले ते पण या आणि जुने जुने पण पटापट लाईक करा आणि कमेंट करा. नवीन वाले तर सबस्क्राईब करून टाका पटापट चॅनलला. बाई माझ्या बकरीचा, माझ्या बकरीचा संदेशी लागला लळा, बाई माझ्या बकरीचा संदेशी लागला. कसं रे, कसं रे, एवढे सारे जण हा हा लाईक पा किती आहेत ते. एक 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 दड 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 लाईक करायला काय होते? पटापट लाईक करून टाका बाप्पा. कितीचा आवाज लय मोठा येऊ राहिला का? कुकराचा आवाज लय मोठा येऊ राहिला का? सांगा मला हा. आता तुम्हाला माहित तिकडे आवाज किती येऊ राहिला, किती किती नाही, तर मला काही माहित नाही रे बा. तसं मला भयंकर आवाज असू राहिला, कानाजवळच आहे.
अरे बापरे.
अरे बापरे, आले का भाऊ घरी?
हो.
ओ हो हो हो, थकून आले का भाऊ घरी? काय म्हणतात मांड्या गिंड्या तुमच्या? सांगा. हरिश्चंद्र आले की का?
अरे बाप मम्मी, 30 किलोचे तीन केकच मारले 10 10.
अ मम्मी. 30 किलो
हा, एकदम 10 10 10चे तीन.
लिमिटमध्ये.
आज काही जास्त झाली नाही, तुम्ही भेटायला आले.
आ हा.
तुम्ही भेटायला आले आणि मग तिकडे जायला नाही टाइम लागला. तिथे गेल्यावर बड्डेही झाला मग तिचा.
कोणाचा रे? आजही होता का कोणाचा बड्डे?
तुमचा दादाचा बड्डे होता.
कोणता दादा?
कोणत्याचा बड्डे बिल्डर.
चला चला, येऊ द्या पटापट कमेंट. कमेंट काही कोणाची दिसली नाही बरं मला. मग म्हणायचं नाही की कमेंट वाचून नाही राहिले म्हणून तुम्ही. इथं कमेंट वाचतो पण तुम्ही लोक पाठवतो तेच नाही.
अरे बापरे. पाणी दे.
हा, आणता 5 मिनिट.
पाणी दे. लेग वर्कआउट लय झाला. लेग वर्कआउट लय झाला.
लय झाला.
लेगचाच.
ते पप्पाच्या खिशात पैसे आहेत का ते पाय बरं.
कुठं?
त्या खाकीच्या शर्टात नाही पाय तिथं आहेत का? आहेत का? हो माय, माणसानं काढून टाकले की काय सगळे पैसे? नेले की काय काढून? आता कसं करू मी? ते पप्पाची वाट पाहत बसावं लागते आता.
तान तान.
गॅरेजवर गेले ना?
हो, नाही, बायपास.
पाणी आणायला रे, पियाची कॅन आणायला. चला चला, पटापट कमेंट करत राहा लवकर लवकर सर्वांनी. जे पण नवीन आले त्यांनी पटापट सबस्क्राईब करा चॅनलला आणि कमेंट गिमेंट करत राहा. नवीन आले त्याला सांगते. हाय, नमस्कार, नमस्कार, नमस्कार यूट्यूब फॅमिली. मी आहे Roshni इंगळे आणि मी MH 30 अकोलातून, विदर्भातून बोलून राहिली तुमच्याबरोबर. तर मग आता तुम्ही कुठून आले बुवा मला काही माहीत नाही. तर आपापल्या गावाचे नाव सांगा कमेंट करून. पटापट कमेंट करा, लाईक करा आणि कमेंट करून बोला. तिला गुमसुम गुमसुम पायात बसू नका. गरम करून राहिले भयंकर गरम होईल. एक मिनिट.